बघा, एका व्यक्तीचा खर्च हा त्याच्या उत्पन्नाच्या 72% आहे. त्याचे उत्पन्न 10%नी वाढले आहे आणि त्याचा खर्च 6%नी वाढला आहे. तर त्याच्या बचतीत किती टक्क्यांनी वाढ झाली असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न सापडत नाहीत अवश्य विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं तत्पर आहो. हा प्रश्न कसा सोडवायचा? त्या व्यक्तीचं मूळ उत्पन्न, गोष्टी लक्षात घ्या, त्या व्यक्तीचं मूळ उत्पन्न उदाहरणार्थ 100 रुपये समजू. त्या व्यक्तीचा मूळ खर्च, एक व्यक्ती त्याच्या उत्पन्नाच्या 72% एवढा खर्च करतो. एका व्यक्तीचा खर्च त्याच्या उत्पन्नाच्या 72% म्हणजे 100चे 72%, 100चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 72%ची मांडणी व्यवहारी अपूर्णांकामध्ये 72 छेद 100 अशी, 100ला 100 खलास, म्हणजे 72 रुपये हा झाला त्याचा खर्च. बर, त्याची मूळ बचत किती हा प्रश्न मनाशी करा. तर उत्पन्न वजा खर्च म्हणजे प्राप्त होणारं उत्तर म्हणजे त्याची मूळ बचत, ही त्याची मूळ बचत. पुढे चला, आता त्याचं उत्पन्न 10%नं वाढलं, त्याचा खर्च 6%नं वाढला, मग त्याचं नवीन उत्पन्न किती हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. त्याचं नवीन उत्पन्न, पूर्वीचं उत्पन्न 100, या 100वर 100च्या 10% उत्पन्न वाढलं म्हणून परत कंसामध्ये 100 गुणिला 10 छेद 100 अशी मांडणी. 100ला 100 खलास झाले सर, 100 अधिक हे 10 म्हणजे 110 रुपये हे त्याचं नवीन उत्पन्न.
बर, त्याचा नवीन खर्च हा प्रश्न मनाशी, त्याचा नवीन खर्च हा मनाशी प्रश्न करा. त्याचा खर्च 6%नी वाढला, म्हणजे पूर्वीचा जो खर्च होता 72 रुपये, 72, आणि याच्यामध्ये आता त्याचा खर्च 6%नी वाढला, म्हणजे पूर्वीच्या खर्चाच्या म्हणून 72ला आम्ही गुणीला 6% घेतले. लक्ष द्या. मग आता इथं 72 अधिक बे तिरी सहा बे पन्नास 100, 72 गुणीला 3 आणि भागीला 50, 72 अधिक 3 2 6 7 3 21 भागीला 50, 72 अधिक हा भाग जातो लेकरांनो 4.32 ना असा. मग ही बेरीज करायची, 72 आणि 4 76.32 रुपये हा त्याचा आहे लेकरांनो, त्याचा हा नवीन खर्च. बर, आता त्याची नवीन बचत हा प्रश्न मनाशी करा. त्याची नवीन बचत, नवीन उत्पन्न 110 रुपये, हे बघा इथं नवीन खर्च हा 76.32 हा वजा करा. मग ही वजाबाकी किती हो, तर ही वजाबाकी लेकरांनो 33.68 रुपये ही त्याची नवीन बचत. प्रश्न, त्याच्या बचतीत किती टक्क्यांनी वाढ झाली? 33.68 वजा पूर्वीची बचत होती त्याची 28. लेकरांनो ही वजाबाकी करा, 5.68 रुपये बचतीतील हा फरक, बचतीतील फरक रुपयामध्ये आपल्याला उत्तर टक्क्यामध्ये द्यायचं, म्हणून बचतीमध्ये 5.68 रुपये काय झाले, वाढले. पूर्वीचे बचतीचे 28 रुपये छेदस्थानी, या 28 रुपयावर 5.68 रुपये वाढले. 100वर किती हा प्रश्न मनाशी करा. अंशामधलं दशांश चिन्ह घालवायचं सर, मग छेदामध्ये शून्य घ्या, मात्र किती, तर दशांश चिन्हानंतर लक्ष द्या, दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं आहेत तेवढी एकावर म्हणजे तेवढी एकावर शून्य असलेली संख्या छेदस्थानी गुणीला घ्या, किंवा इथं दोन शून्य वाढवले तरी डायरेक्ट तरी चालते. लेकरांनो, याला गुणीला 100 का करायचं? उत्तर शेकड्यामध्ये द्यायचं. सर, हे दोन शून्य, हे दोन शून्य घालवा. 568 आणि भागीला 28 हा भाग 20.28 असा जातो. म्हणजे त्याच्या बचतीत किती टक्क्यांनी वाढ झाली? 20.28%. तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर राबतात, कष्टतात, त्यांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं म्हणून माऊलीच्या कृपेनं. माझा एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे लेकरांनो, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा नाही बनत. गोरगरीब लेकरं लागले पाहिजेत, ही त्यांच्या यशाची तळमळ. लक्ष द्या. आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. अभ्यासलेली प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केल्या जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.